महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेतनाथ शिंदे साहेब यांचं व्यापीठ झालेला आपण जोरदार त्यांचं स्वागत करूया उमेदवार उमेदवार

मुंडा यांची जयंती या जयंती निमित्त त्यांना विनम्र अभिवादन करावं आपला आज दोन स्वतःकडे आदित्य या संत हंबर आणि श्री महाराष्ट्राचे सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब लोकसभेचे नांदेडचे आपले पोटनिवडणुकीचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार संतुकरावजी आंबर्डे भोकर विधानसभा मतदारसंघातील भाजपाच्या आपला उमेदवार श्रीयताई चव्हाण आंध्र प्रदेशचे राष्ट्रीय आपले प्रभारी विष्णुवर्धन रेड्डी खासदार आमचे आमदार हेमंत पाटील गावाचे सरपंच प्रभाकरराव आठवले उपसरपंच बाळासाहेब देशमुख बारडकर गोविंदाजी शिंदे नागेलेकर प्रवीण गायकवाड बालाजी खटिंग गोपाळराव देशमुख नरसिंहराव लोंबे निलेश देशमुख दिगंबर टिपरसे संजय लहानकर लक्ष्मण इंगोले मंचावरील सर्व आमचे सहकारी प्रतिनिधी आज बारड मध्ये येत असताना प्रथम आपल्या गावचं आमच्या सर्वांचं कुलदैवत आई शीतला देवीच्या चरणी नतमस्तक होतो नमस्कार करतो आईला आणि आई आईचे आशीर्वाद राज्याचे मुख्यमंत्री आम्हाला सर्वांना या ठिकाणी आईने नेहमी दिलेले आहेत आगामी निवडणुकीच्या माध्यमातून जनतेची पुन्हा सेवा करण्याकरता आई पोचम्मा आम्हाला शंभर टक्के आशीर्वाद देणार याच्यामध्ये शंका आम्हाला नाही आहे आज बारड मध्ये येत असताना सगळ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या परंतु पहिल्यांदा मला दिन दय गरीब आदिवासींचे कैवारी आज बिरसा मुंडा यांची जयंती आहे आणि म्हणून मुं बिरसा मुंडांना विनम्रपणे अभिवादन करतो आणि या तमाम देशामधल्या मागासवर्गीय आदिवासींना संविधानाने संरक्षण दिलेलं आहे ते संरक्षण मोदी साहेबांच्या सरकारने कायम ठेवून आगामी काळाच्या सगळ्या योजना आज गरीब आदिवासींना मागासवर्गीयांना मराठ्यांना ओबीसींना सामाजिक समतोल राखून या राज्यामध्ये एक अनुकूल पोषक असं वातावरण जातीय सलोख्याचं वातावरण या राज्यामध्ये निर्माण केलेलं आहे मान्य शिंदे साहेबांना मला सांगितलं पाहिजे की भारतची भूमी ही स्वातंत्र्य सैनिकांची भूमी आहे या भूमीला शंकराव चव्हाण साहेब हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या जुन्या आठवणी स्वातंत्र्य सैनिक शंकरराव चव्हाण स्वातंत्र्य सैनिक साहेबराव बापू बारडकर स्वातंत्र्य सैनिनी शंकररावजी बारडकर राजारामजी देशमुख रंगरावजी देशमुख या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना विनम्रपणे अभिवादन करतो नतमस्तक होतो त्यांच्यामुळे हे दिवस आम्हाला आज पाहायला मिळाले त्या स्वातंत्र्य सैनिकांना आम्ही कधी विसरू करत नाही बारडची ही भूमी ही भूमी आम्हा सर्वांसाठी एक पावन भूमी आहे सर्वांसाठी एक महत्वाचं क्षेत्र आहे की ज्यांनी स्फूर्ती दिली मुक्ती संग्रामामध्ये ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी या देशाला या महाराष्ट्राला ताकद दिली त्या स्वातंत्र्य सैनिकांची ही आठवण आम्हा सर्वांच्या मनामध्ये ताजी आहे सन्मान्य मुख्यमंत्री आज बाहेरला पहिल्यांदा येत आहे जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचं स्वागत आपण केलं पाहिजे माझ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे ही योजना आपल्या लाडक्या बहिणीची योजना आपल्या या योजनेची कल्पकता मांडली सुरुवात केली ते महायुतीचे प्रमुख आदरणीय शिंदे साहेबांना जोरदार टाळ्याने त्यांचं स्वागत करा दिवाळीला आम्हाला साडेसात हजार रुपये आमच्या अगोदरच पडले आचारसंहितेमध्ये अडकू दिलं नाही पैसे मिळाले दिवाळी चांगली झाली गरीबाची दिवाळी झाली यावेळेस नाहीतर श्रीमंताची दिवाळी होती काय पाहायला मिळत नाही गरीबाची दिवाळी केली मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांची दिवाळी केली सात हॉर्स पॉवरला विनामूल्य मोफत वीज देण्याचा निर्णय झिरो बिल कोणामुळे आला असेल तर शिंदे साहेबांच्या आपल्या सरकारमुळे आलेला आहे अजितदा आलेलं आहे देवेंद्रजी फडणवीस यांच्यामुळे आलेलं आहे या सर्वांच्या महायुतीच्या या नेतृत्वाने या महाराष्ट्राच्या तमाम गरीब आज हे काम केलेलं आहे आणि त्यामुळे या महायुतीच्या सरकारचं एक वैशिष्ट्य आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री तडाखेबाज बॅटिंग करत आहेत आमचे हिटमॅन आहेत राजकारणाच्या मैदानामध्ये चौके छक्के मारणारे महायुतीचे हे नेते आहेत की ज्यांनी आपल्या महाराष्ट्राला एकंदरीत त्यांच्या कर्तृत्वाने त्यांच्या मेहनतीने सगळ्या योजनेच्या माध्यमातून जोरदारपणे गरीबाला न्याय दिला घोषणा आहेत आई या घोषणा प्रत्यक्ष कृतीमध्ये पैसे अकाउंट मध्ये गेली आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं सरकार निवडून आणा पंधराशे एकवीसशे रुपये मी केल्याशिवाय राहणार नाही निवडून आमच्या महायुतीला कर्ज माफी मी केल्याशिवाय राहणार नाही हे लहान निर्णय योजना देणार सरकार आहे आपलं सरकार देणार आहे लक्षात ठेवा तुमच्याकडून काढून घेणार नाही तर तुम्हाला देणार हे सरकार हे राज्यामध्ये आज अस्तित्वात आहे आणि म्हणून जे देतो त्याची कदर केली पाहिजे जे देतो त्याला आपण निवडून पाहिजे तुमचं काम सोपंय फक्त बटन दाबायचं बाकी काय करायचं ज्या ठिकाणी कमळ आहे त्या ठिकाणी कमळाला बटन दाबायचं ज्या ठिकाणी धनुष्यमान आहे त्या ठिकाणी बटन दाबायचं आणि ज्या ठिकाणी घड्याळ आहे त्या घड्याळ आपल्याला त्या ठिकाणी बटन दाबायचं मित्र आज लाडक्या बहिणीमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सुमारे आठ लाख तेवीस हजार लाभार्थी आहेत दर महिन्याला पंधराशेचा हिशोब जर काढला तर नांदेड जिल्ह्यातील आमच्या बहिणींना एकशे तेवीस कोटी पंचेचाळीस लाख दर महिन्याला आमचा खर्च होतो पण आम्ही तिजोरीची खाली होणार बिलकुल नाही तिजोरी भरत पण चालली आहे आणि तो पैसा गरिबांसाठी चाललेला आहे त्यामुळे तुम्ही चिंता करू नका पैसा आहे पैसा कमी पडणार नाही परंतु तेलंगणाचे मुख्यमंत्री येणार होता नांदेडला उद्या येणार आहेत म्हणतात आणि आल्यावर काय करणार तेलंगणामध्ये योजना कशा बंद झालाय सांगणार म्हणजे त्यांच्या जाहिराती मोठ्या मोठ्या येतात की तेलंगणामध्ये आम्ही हे केलं ते केलं ते केलं तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांच्या जाहीर झालेल्या योजना दोन महिन्यात बंद पडल्या दोन महिन्यात बघा तिथे काय चाललंय म्हणजे तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांची जाहिरात देऊन महाराष्ट्रामध्ये फोटो छापल्या जातो महाराष्ट्रामध्ये मत मागितल्या जातात म्हणजे महाराष्ट्रातला एकही नेता महाराष्ट्रातला एकही नेता जाहिरातीमध्ये नाही प्रकाशक त्याच्या जाहिरातीमध्ये नाही आणि मतं मागायला महाराष्ट्राच्या कोणाचा फोटो न छापता तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांचा फोटो छापतात ज्याच्याकडे योजना बंद पडल्या कर्नाटकात बंद पडल्या तेलंगणात बंद पडल्या हिमाचलमध्ये बंद पडल्या म्हणजे ज्या ज्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार आहे त्या त्या ठिकाणी योजना बंद करून टाकल्या पण शिंदे साहेबांनी सांगितलंय नुसतं सांगितलं नाही भूमिका घेतली आहे सरकार आणा आपल्या योजना शंभर टक्के चालू राहतील मी चिंता करायचं काम नाही योजना चालू राहणार मग मतदान कोणला करायचंय योजना बंद करायला लोकांना त्यांना शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीने ज्या आपल्याला योजना दिल्या ते सरकार आणायचं की नाही बोला आणायचं की नाही मग आज मुख्यमंत्री या ठिकाणी आले असताना आपल्या सर्वांना मुद्दाम सांगितलं पाहिजे केंद्र सरकारने मोदी साहेब येऊन गेले नांदेडला मोदी साहेबांनी शेतकऱ्याच्या पिकाच्या वाढवल्या सोयाबीनच्या दोनशे ब्याण्णव रुपयांनी वाढवली कापूसची आधारभूत किंमत पाचशे एक रुपयाने वाढवली हायब्रीड जवारीची किंमत एकशे एक्क्याण्णव रुपयाने वाढवली तूर वाढवली उडीद वाढवली फक्त वाढवली कागदावर नाही फक्त वाढवली कागदावर नाही तर हमी भावाने <śmeme> शेतकऱ्यांचा माल खरेदी करण्याचा निर्णय जर कोणी घेतला असेल के, केंद्र सरकारमध्ये मोदी साहेबांनी घेतला मला मुद्दाम सांगायचंय सा मित्र मला मुद्दाम सा आपला खासदार जो केंद्रात पाठवायचा आहे तो सत्ताधारी पक्षाला पाठवायचा आहे सरकार आलं केंद्रामध्ये मोदी साहेब सा पंतप्रधान तिसऱ्यांदा झालेले लक्षात ठेवा देशाचे प्रधानमंत्री म्हणून ते कार्यरत आहेत आता मोदी साहेबांना आपल्या जिल्ह्यातून शक्ती दिली पाहिजे आपल्या जिल्हा आपला खासदार जो आहे तो दिल्लीमध्ये जाऊन आपली कामं करणार आपला नॅशनल हायवे आमच्या रेल्वेचं काम आमच्या नांदेड बिदरचं काम आमच्याकडचं मोबाईल सर्व्हिस असंख्य योजना आहेत ज्या मोदी साहेबांनी तुम्ही सांगितलं तर पाच ते दहा मिनिटामध्ये सांगितलं तर पाच ते दहा मिनिटामध्ये मोदी साहेब आपल्याला आपल्या जिल्ह्यातल्या विकासाच्या कामाला मदत करणार आहे पण खासदार विरोधी पक्षात बसून शिव्या देणारा खासदार आम्हाला नकोय आम्हाला मोदी साहेबांना मदत करणारा खासदार पाहिजे आणि म्हणून संतु खांबर्डे या ठिकाणी आपले खासदार म्हणून आपल्याला निवडून द्यायचं आहे हे लक्षात ठेवा जोरदार टाळ्यांनी आपलं समर्थन संतुक खांबर्ना आपण द्या की ज्याच्यामुळे खासदार आपला दिल्लीत जाऊन मोदी साहेबांच्या हात मजबूत करेल आणि केंद्र सरकारकडून आपली कामं करून घेण्याकरता आपल्याकडे उपयोग होईल आपले विधानसभेला आपण ताईला तिकीट दिलं मोदी साहेबांचे आवाज मानतो मोदी साहेबांचे आवाज मानतो आपले नवीन उमेदवार जो मतदारसंघ शंकरराव चव्हाण साहेबांनी सांभाळला जो मतदारसंघ अशोक चव्हाणांनी लढवला एवढा वर्ष आता त्या मतदारसंघामध्ये पुढची जबाबदारी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने माध्यमातून आपण या मतदारसंघाला एक नवीन तरुण सुशिक्षित उमेदवार आपल्याला आपण निवडून आणायचा आणि म्हणून मित्र आपल्याला दुसऱ्या ला कुठलाच विचार करायचा नाही ही निवडणूक आपल्या भागामध्ये आपल्या आगामी काळामध्ये पुढच्या पाच वर्षासाठी पुछवा पाच वर्षा करता आपल्याला ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे आपल्या जिल्ह्यातल्या असंख्य विकासाला काम आपल्याला करायचे आहेत आणि म्हणून मित्र मला एवढं सांगायचंय मला मुख्यमंत्र्यांचे विशेष आभार मानायचेत मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देणारे एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी आलेले आहेत जोरदारपणे मुख्यमंत्र्यांचे आभार माना दहा टक्के आरक्षण दिलं दहा टक्के नोकऱ्या लागल्या आरक्षणामुळे असंख्य लोकांचा फायदा झाला आणि आपल्याकडे अनेक लोकांना ज्यांच्या नावासमोर कोणबी नाव दिलं होतं त्यांना ओबीसी सर्टिफिकेट देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर एकनाथ शिंदे सरकारने केले जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी शिंदे साहेबांना आपण सांगूया जे काही उर्वरित कामं राहिलेली आहेत ती सुद्धा शिंदे साहेब केल्याशिवाय राहणार नाही मला मुद्दाम सांगितलं पाहिजे हे सगळं शक्य नेता पाहिजे नेता पाहिजे तो सामाजिक प्रश्न समजणारा पाहिजे आणि नेता पाहिजे समस्यावर मात करणारा पाहिजे कठीण कठीणातले कठीण संबंध कठीणातले कठीण विषय शिंदे साहेबांनी समजले जाणून घेतले आणि प्रत्येक पक्षाला न्याय देण्याचं काम प्रत्येक अडचणीवर मात करण्याची भूमिका आणि वेळ पडल्यास आपली तलवार शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने लढले त्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेब वैचारिक लढाई मला मुद्दाम सांगायचा आहे म्हणून मित्र हो, आता वाट बघू नका वीस तारीख येते जवळ चार तीन, तीन दिवसावर वीस तारीख आलेली आहे आता वाट पाहू नका कोणी येईल उद्या कोणी येईल परवा आपण लक्षात ठेवा मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपली दिशाभूल करण्यात आली संविधान बदलणार आरक्षण जाणार एस सी एस टीच आरक्षण जाणार काय झालं अस काय झालं का अस मग तुमचं आरक्षण कायम राहणार हे सरकार संविधानाला सन्मान करणारा सरकार आहे मोदी संविधानाच्या ज्या दिवशी शपथ घेतली प्रधानमंत्रीपदाची त्या दिवशी मोदी साहेबांनी जाऊन संविधानासमोर आपलं लोक बसत त्या ठिकाणी खाली ठेवलं आणि संविधानाला पाया पडले ते संविधान सुरक्षित आम्ही ठेवू त्या संविधानाप्रमाणे वागू एस सी एस टीचं आरक्षण कायम ठेवू आणि मराठ्यांना न्याय देऊ ओबीसीनाही न्याय देऊ आणि सर्वांना सोबत घेऊन आम्ही काम करू अशा प्रकारची आपल्याकडून आपण आप विनंती आहे आपण साथ द्या आपण आशीर्वाद द्या आणि महायुती सरकारला निवडून द्या जय हिंद जय महाराष्ट्र